संभाजीनगरमधून जवळपास 20,000 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली आहे. तर हे सगळे 20,000 विद्यार्थी बाधित विद्यार्थी आहेत आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळावा.
सर, NTAमध्ये नाही का, जेव्हा आम्ही परीक्षा 5 तारखेला होती, 5 मेला, तर 4 मेला अशा बातम्या होत होत्या की पेपर आउट झालेला आहे वगैरे. आणि पेपर चालू असताना 3:30 वाजता पेपर सगळ्यांच्या व्हॉट्सअपला वगैरे आलेला होता. काही सेंटर्स होते जिथं सेंटर हायजॅकिंग झाली होती, म्हणजे पूर्ण तिथं तो सापळाच रचलेला होता की ते सेंटरमध्ये पोरं येणं बाहेरच्या राज्यातून, तिथं मग बसणं, मग टीचरकडून त्यांचे पेपर करून घेणं वगैरे वगैरे.
उत्तर प्रदेश पटना या ठिकाणी 68 विद्यार्थी नीट परीक्षेमध्ये एकसारखे 720 720 त्यांनी मार्क घेतलेले आहे, ज्यामुळे पुन्हा देशभरामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मी सध्या उभा आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक या ठिकाणी. या ठिकाणी सुद्धा बघू शकता आपण विद्यार्थ्यांचे आंदोलन सध्याला आपण या ठिकाणी बघायला आपल्या सध्याला मिळत आहे. घोटाळे करणे थांबवा असे विविध नामकाचे फलक घेऊन या ठिकाणी हे विद्यार्थी आलेले आहे. हे विद्यार्थी जर बघितलं आपण तर ह्या विद्यार्थ्यांकडून नीटची जी परीक्षा जी आहे, रिपीटर विद्यार्थी आहे आणि हा सगळा जो आहे रिपीटर विद्यार्थी आणि हे विद्यार्थी या ठिकाणी हातामध्ये बॅनर घेऊन या ठिकाणी आपण जर पाहिलं तर विविध बॅनर आहे. या बॅनर मी डॉक्टर बनना चाहता हूँ असे विविध जे आहेत, आम्हाला न्याय हवा असं बघितलं आपण तर विविध जे पोस्टर जे सध्या हे विद्यार्थी घेऊन आहे. मागणी एकच आहे की जे आमची मागणी एवढीच आहे की जी तुम्ही जी नीटची परीक्षा घेतलेली आहे याच्यामध्ये फार मोठा घोटाळा झाल्याचं या ठिकाणी सांगितलं जात आहे. आपण जर पाहिलं तर हे विद्यार्थी सध्या आपल्यासोबत आहे. तर काय सांगशील, नेमकं काय झालं होतं?
सर, NTAमध्ये नाही का, जेव्हा आम्ही परीक्षा 5 तारखेला होती, 5 मेला, तर 4 मेला अशा बातम्या होत होत्या की पेपर आउट झालेला आहे वगैरे. आणि पेपर चालू असताना 3:30 वाजता पेपर सगळ्यांच्या व्हॉट्सअपला वगैरे आलेला होता. तर बाहेरचे लोक जे होते ते थोडे हे झाले होते, पण आतमध्ये आम्ही बसलो होतो, आम्हाला काही फरक कुठे पडला. आणि बातम्या अशा पण येत होत्या की काही सेंटर्स होते जिथं सेंटर हायजॅकिंग झाली होती, म्हणजे पूर्ण तिथं तो सापळाच रचलेला होता की ते सेंटरमध्ये पोरं येणं बाहेरच्या राज्यातून, तिथं मग बसणं, मग टीचरकडून त्यांचे पेपर करून घेणं वगैरे वगैरे. आणि असं पण आहे की 1563 जणांना हे ग्रेस मार्किंग दिलेली आहे. NTAनी कार परवाच्या नोटिफिकेशनमध्ये क्लेरिफिकेशन दिलं होतं, पण ते पण काही असं दिलं नाही. ते म्हणतायत की आम्ही 1563 जणांना हे ग्रेस मार्किंग दिलेली आहे आणि त्याला काही हे पाया नाही आहे. जे ग्रेस मार्किंग दिलेली आहे ते -20 ते 720 पर्यंत किती का दिलेली आहे. आणि 720 मध्ये अशी 6 मुलं आहेत ज्यांना ग्रेस मार्किंग भेटून मग ते 720 वर गेलेले आहेत.
ग्रेस पार्किंग भेटून ह्या 720च्या विद्यार्थ्याला हे विद्यार्थी गेलेले आहे. सर्वात महत्त्वाचा हाच विषय आहे, कारण की आपण जर पाहिलं तर हे शिक्षक सुद्धा या ठिकाणी आणि नेमकं याच ठिकाणी सर्व निश्चित करण्यासाठी या ठिकाणी आले. दादा, काय नेमकं काय झालेलं होतं प्रॉब्लेम?
हा नाही, माझं म्हणजे मागच्या वर्षी मला जे मार्क्स या वर्षी त्यावर माझा रिझल्ट लागायला पाहिजे होता, पण जेव्हा रँक गेलाय तो 1 लाखाच्या वर गेला आणि आपल्याला सगळ्यांना माहिती की तेवढे ते MBBS सीट्सच होता नाही. तर मग माझं मी ऑलरेडी एक रिपीटर, माझं आणखी एक वर्ष वाया जातं या सगळ्या स्कॅममुळे. ती NTA याची दखल घेतली पाहिजे आणि काहीतरी केलं पाहिजे की आमचं वर्ष वाया नाही गेलं पाहिजे. आणि असे भरपूर जण आहे त्यांचं सुद्धा असं काही झालं, वर्ष वाया नाही गेलं पाहिजे.
तुम्ही असं काही बॅनर असतं तिथे निषेध करताय तुम्ही आणि ते भवितव्य धोक्यात आहे असं तुम्ही बॅनर सांगतात नेमकं काय, नेमकं कसं घोषित केले?
आम्ही ऑलरेडी रिपीटर्स आहोत, भरपूर जण रिपीटर्स आहेत. तर म्हणजे आम्ही एवढे मेहनत करून म्हणजे आमचे मार्क वाढवतो MBBSसाठी फक्त. आणि जर म्हणजे तरी आम्हाला कॉलेज भेटत नसेल तर आमचं एक वर्ष वाया गेलं, त्यासाठी आम्ही विरोध करतो.
बरं, तुम्ही ते सध्या बघितलं, कुठले कुठले विद्यार्थी आहात तुम्ही?
मी म्हणजे प्रॉपरचीच आहे, पण भरपूर आहे सोबतचे, जे की कोणी बुलढाण्याहून येतं, कोणी जळगावहून येतं, कोणी म्हणजे भरपूर जागातले.
नक्कीच आपण जर मराठवाडा भागातून हे विद्यार्थी आलेले आहे आणि याच ठिकाणी सर, नेमकं काय झालं होतं, नेमकं तुमची ही मागणी आणि कुठे कुठे आंदोलन सुरू आहे?
पहिलं तर काय झालंय ते त्याच्याबद्दल सांगतोय की भारतातल्या 1600 विद्यार्थ्यांनाच तुम्ही बोनस मार्क कशाच्या बेसिसवर दिलेत. दुसरं, तुमच्या या पेपरला सोशल मीडियावर ज्या पेपर फुटीच्या घटना झाल्यात किंवा त्या समोर आल्यात तर त्याच्याबद्दल तुम्ही काहीच बोलत नाही. त्यानंतर तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्यावर आमचा विश्वास बसत नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत, रिझल्ट रिव्हॅल्युएट झाला पाहिजे आणि एकाच सेंटरमधून जे 720चे 8 विद्यार्थी आलेत त्या सेंटरची री एक्झाम घेण्यात यावी किंवा त्या विद्यार्थ्यांची एक्झाम कॅन्सल करण्यात यावी, कारण त्या सगळ्या गोष्टी ह्या सस्पिशियस पूर्ण भारताला वाटतायत आणि तुम्ही NTA ही पूर्ण एजन्सी त्या बाबतीत जबाबदार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या NTAच्या दरवर्षीच्या JEEचा पेपर असो, JEEचा पेपर असो, याचा नीटचा पेपर असो, तुमच्या प्रत्येक पेपरमध्ये चुका असतात. तुमच्या प्रत्येक पेपरमध्ये कुठल्या तरी प्रश्नाचं उत्तर चुकीचं असतं आणि यावर्षी तुम्ही दिलेले बोनस मार्क तर हे अधोरेखित करण्यासारखे आहेत की ज्यामुळे विद्यार्थ्यांचे रँक हे जवळपास ज्या ठिकाणी यायला पाहिजे होते तिथून 40,000 रँक पुढे गेलेला आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला न्याय मिळावा आणि तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्याला न्याय मिळावा आणि तुम्ही ज्या गोष्टी या निकालाच्या विरोधात आम्ही सगळे या ठिकाणी आंदोलन करत आहोत की या सगळ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देऊन सुप्रीम कोर्टाने सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींची दखल घ्यावी. ज्या रिट पिटिशन्स दाखल केलेल्या आहेत त्या रिट पिटिशन्सवर प्रत्येक विद्यार्थ्याची पालकाची प्रतिक्रिया घ्यावी.
आंदोलन सुरू आहे देशभरामध्ये.
संपूर्ण देशभरात आंदोलन सुरू आहे. त्यापैकी संभाजीनगरमधून जवळपास 20,000 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली आहे. तर हे सगळे 20,000 विद्यार्थी बाधित विद्यार्थी आहेत आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळावा अशी आमची साकार PCMBच्या टीमची मागणी आहे.
जर आपण या ठिकाणी पाहिलं तर जी एक्झाम जी आहे पुन्हा जी नीटची परीक्षा जी आहे पुन्हा घेण्यात यावी अशीच विद्यार्थी या ठिकाणी मागणी करत आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, नेमकं याकडे प्रशासन कशा पद्धतीने लक्ष देईल, या मागणी या विद्यार्थ्यांची मागणी पूर्ण होईल का नाही हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.